नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
धनकवडी के के मार्केट या ठिकाणी दुपारी 4 वाजून 14 मिनिटांनी आग लागल्याची घटना मिळताच कात्रज आणि गंगाधाम अग्निशमन केंद्र येथून वाहन रवाना करण्यात आलं होतं. घटनास्थळी जवानांनी पोहोचताच आतमध्ये एक कामगार असल्याचं समजताच पाण्याचा मारा करत सदर कामगारास जवानांनी जखमी अवस्थेत बाहेर काढून तातडीनं उपचाराकरिता रुग्णालयात रवाना केलं आणि तेथील आग पूर्णपणे विझवत धोका दूर केला. शेजारी असलेल्या दोन दुकानांना आगीची झळ बसून काही प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि वेळीच आग आटोक्यात आणल्याने इतरत्र पसरलेली नाही. आगीमध्ये हॉटेलमधील सर्व साहित्य जळालेलं असून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दूध तापवीत असताना वायुगळती झाल्याने सिलेंडरमुळे आग लागली आणि त्याचवेळी सदर कामगारास बाहेर पडता आलं नाही. एकूण 8 सिलेंडर घटनास्थळी असून त्यापैकी 3 मोठ्या प्रमाणात वायुगळती झालेले सिलेंडर दलाच्या जवानांनी सुरक्षितरित्या आणि त्याच्या कारणास्तव ताब्यात घेतले आहेत आणि या आगीमध्ये सदर कामगाराचा मृत्यू झाला असल्याचं रुग्णालयातून समजलेलं असून पुढील तपास पोलीस करत आहेत. मृत कामगाराचे नाव समजू शकलेलं नाही. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.